नमस्कार शेतकरी मित्रांनो, मोगरस या गावातील अतुल थटार यांच्या वालवडीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. तर त्यांनी फर्टिन ॲग्रो या कंपनीचं 0-40-40 हे प्रॉडक्ट वापरलेलं आहे. तर एकंदरीत त्यांना कसा रिझल्ट आलेला आहे ते त्यांना थोडक्यात विचारून घेऊ. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुम्हाला कसा रिझल्ट आलेला आहे 0-40-40 वापरल्यानंतर?
100% रिझल्ट आलेला आहे. शेंगाची साईज आणि फूल एकसारखं आणि शेंगाची संख्या पण भरपूर आहे.
हां, तर तुम्ही बघू शकता एकदम एकसारखे आणि बंचच्या बंच आलेले आहे आणि एक समान वाढ दिसून येते शेंगांमध्ये. आणि सेटिंग बद्दल जर सांगायचं म्हणलं तर काय सांगता?
सेटिंग पण भरपूर आहे, म्हणजे नाही गळ पण थांबलेली आहे.
भरपूर सेटिंग आलेली आहे. अच्छा.
शेंगांची वाढ पण एक समान झालेली आहे आणि एकसारखी आहे बघा शेंग.
इथं तुम्ही बघू शकता एकदम, तुम्ही जर बघितलं ते शेंगांची वाढ वगैरे एकदम एक समान दिसते. एकंदरीत तुम्ही समाधानी आहे का?
हा, समाधानी आहे. मला हे प्रोडक्ट वापरून छान रिझल्ट आले त्याचे आणि नाही का म्हणजे या कंपनीचे मी सर्वच प्रोडक्ट वापरणार आहे.
इतर शेतकऱ्यांना काय सांगशाल तुम्ही, प्रॉडक्ट वापरलं पाहिजे का नाही वापरलं?
वापरलं पाहिजे आणि ही काळाची गरज आहे.
धन्यवाद.